तिला वाटतं तिने काळं घातलं की ती काजल सारखी दिसते. अगं, कवट्या महाकासारखी दिसतेस. आणि परत जर हे काळं आणलंस ना घरामध्ये, तुझं टकलू एवन करून ठेवेन, लक्षात ठेव. आम्ही पण केली फॅशन, पण हे असं नाही बाई कधी. हिची गाडी काळ्या रंगाची, हिचे कपडे काळ्या रंगाचे, हिची बॅग काळ्या रंगाची, ही नेलपेंट काळ्या रंगाची. शी, ती काळ्या कलरची नेलपेंट जेवताना घाण वाटते. ह्यांचा बस चालला ना तर अख्ख्या घराला पण काळा रंग करून ठेवते.
वाव यार, कसलं क्लासी दिसेल, ऑल ब्लॅक.
हो, आणि मग तुझं थोबाड पण मी लाल करून ठेवेल, म्हणजे कसं ऑल रेड. ए चिनू, परवाच्या लग्नाला ही साडी कशी दिसेल? अगो बाई, तू ही काळी साडी नेसून गावाला लग्नाला येणार आहेस की काय? अगं, आधी तुझ्या लग्नावरून आमचा लोक उद्धार करतायत ग.
यार आई, लग्नावर ना आठवलं, माझ्या लग्नात रिसेप्शनला पण ब्लॅकच साडी नेसेन.
हो, मग तुझे सासरचे लोक पण आमच्या तोंडाला असं ब्लॅक लावतील. अगं, शेण फासतील ग आमच्या तोंडाला. नको ग हे असलं काही बोलूस, लग्नात काळं बिळं घालण्याचं. काय हो वहिनी, माझ्या नंदेची मुलगी माझ्या पुतण्याच्या लग्नामध्ये काळी साडी घालून आली होती. सगळ्या नातेवाईकांनी तिला नावं ठेवली, त्यात आम्ही पण होतो. आपण लोकांना बोलतो, लोक आपल्याला बोलल्याशिवाय राहणार आहेत?
ब्लॅक कपड्यांचं एकदम मस्त यार, त्याच्यावर किती पण डाग पडले ना तरी दिसत नाही.
कसे दिसणार? कारण ते डाग पडतात, धुणाऱ्याला ते डाग धुताना दिसतात. तुम्ही कधी घरातल्या कामांना कधी हात लावलाय? जाऊ दे बाई, कोणाशी बोलतेय मी. माझ्या या घरात आधी कोणी ऐकत नव्हतं, आताही कोणी ऐकत नाही, ह्या पुढेही कधी कोणी ऐकणार नाही. माझ्या शब्दाला या घरात कचऱ्याची किंमत आहे. मरू दे बाई, मला काय करायचंय? काळं घाला, पांढरं घाला, नाही तर घालू नका. बघितलं, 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 परत ती काळाच रंग घेऊन आली घरामध्ये. अगं, तुझ्या डोळ्याला असे लाल, पिवळा, हिरवा, निळा असे छान रंग दिसत नाहीत का ग? बाईच्या जातीला कसं लाल, हिरवं असं घालावं माणसाने, किती सुंदर दिसतं. पण नाही, आम्ही तर आमच्याच मनाचं करणार. आम्ही कधी कोणाचं आतापर्यंत ऐकलंय? आम्ही काळच घालणार.